लोकसभा निवडणूक कोणत्या दिशेने वळणार? दुसऱ्या फेरीत आठ लढतीवर महायुती की महाविकास आघाडीची सरशी. महाराष्ट्रात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आठ मतदारसंघांमध्ये दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघाचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील काटेकी टक्कर व प्रचारात दम लागल्यानंतर दुसऱ्या टप्प्यासाठी महायुती व महाविकास आघाडीच्या पक्षांनी आपली संपूर्ण ताकद या आठ मतदारसंघात लावली आहे. हाच टप्पा महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा पुढील पॅटर्न ठरवणार आहे. यावेळी अनेक दिग्गज उमेदवारांच्या भविष्यासोबतच राजकीय पक्षाच्या पुढील चाली ठरणारा हा टप्पा म्हणून या टप्प्याकडे बघितले जात आहे.